महाराष्ट्रात एनडीएत फूट, अजित गट वेगळा. महाराष्ट्र विधान परिषद एम एल सी निवडणुकीत शिंदे आणि अजित गट एकमेकांसमोर आले. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे आपलं Rashtra Maharashtra मध्ये. बीजेपीने अजित गटाऐवजी शिंदे गटाला पाठिंबा दिला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात यामुळे मोठा गदारोळ माजला आहे. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर एनडीए विखुरताना दिसतोय. एनडीए सामील असलेल्या शिवसेना शिंदे गट, एनसीपी अजित पवार गट आणि बीजेपी मध्ये परस्पर संघर्ष सुरू आहे, ज्यात पराभवासाठी एकमेकांना दोष दिले जात आहे. एकनाथ शिंदे यांनी पराभवासाठी पंतप्रधान मोदींच्या रणनीतीला आणि त्यांच्या चारसो पारच्या घोषणेला जबाबदार धरले आहे. अजित गटाला पाच जागा मिळाल्या होत्या, पण फक्त एकच जिंकू शकला, त्यामुळे तेही निशाण्यावर आहेत. हारसाठी बीजेपी एनसीपीला जबाबदार मानत आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी चेतावणी दिली होती की त्यांच्या पक्षाला जर लक्ष्य केले गेले तर ते एनडीए सोडतील. आता बीजेपीने स्पष्ट संकेत दिले आहेत की अजित पवारांना एनडीए सोडायचे असल्यास सोडू शकतात, त्यांची गरज नाही. स्पष्ट आहे की महाराष्ट्रात एनडीए आता पूर्णपणे तुटत आहे. बीजेपीवर आर एस एसचा दबाव आहे, जो अजित गटाशी संबंध तोडण्याचा आहे. अलीकडे आर एस एसच्या मुखपत्र ऑर्गनायझरमध्ये बीजेपी एनसीपी युतीची टीका केली गेली होती, त्यामुळे बीजेपी ही अजित गटापासून अंतर ठेवत आहे. महाराष्ट्रातील एम एल सी निवडणुकीत बीजेपीने एनसीपी अजित गटाऐवजी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराचा पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे अजित गटाऐवजी शिंदे गटाला एनडीएचा उमेदवार मानले जात आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या चार जागांच्या निवडणुकीसाठी एनसीपीने आपल्या उमेदवारांना उभे केले आहे. बीजेपीने नाशिक शिक्षक मतदारसंघात एनसीपी उमेदवार महेंद्र भावसारवर त्यांच्याऐवजी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवार किशोर दराडे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. महाविकास आघाडीने तीन आणि काँग्रेसने एक जागेसाठी उमेदवार उभे केले आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील एनसीपीने या निवडणुकीत उमेदवार उभे केले नाही. एनसीपी अजित गटाच्या उमेदवाराला एनडीएच्या उमेदवाराचे समर्थन न केल्यामुळे स्पष्ट झाले आहे की अजित पवार आता एनडीए मध्ये एकाकी पडले आहेत.
अजित गटातही मोठी फूट पडत आहे. छगन भुजबळ आधीच नाराज होऊन उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या संपर्कात आहे. भुजबळांनी शिवसेनेतून राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि नंतर शरद पवारांसोबत गेले होते. त्यामुळे ते शिवसेना, युबीटी किंवा शरद पवारांसोबतच जाऊ शकतात अशी चिन्हे आहेत. अजित पवारांचे निकटवर्तीय एनसीपी नेते आणि विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनीही अजित गटापासून वेगळे होण्याचे संकेत दिले आहेत. झिरवाळांनी नाशिक मतदारसंघात शिवसेना युबीटीचे उमेदवार संदीप गवळे यांना पाठिंबा जाहीर केला. बीजेपीने एनसीपी अजित गटात समर्थन न दिल्याने आणि अजित गटाने एनडीएच्या उमेदवाराऐवजी इंडिया गठबंधनच्या उमेदवाराला समर्थन दिल्याने स्पष्ट झाले आहे की ते कोणाच्याही दबावाखाली नाही. एनडीए मधील तणाव वाढत असल्याने विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एनडीए तुटू शकतो आणि त्याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीतही दिसू शकतो. लोकसभा निवडणुकीतील विजयामुळे इंडिया गठबंधन उत्साही आहे आणि काँग्रेस, शिवसेना युबीटी, एनसीपी शरद गट एकत्र निवडणूक लढवणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडामोडी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पुढे काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. जर आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या प्रकरणावर आपले काय विचार आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.